नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी kiran nikam. आज आपण चाललो आहे मालवण ट्रिपला आणि आता आम्ही सध्या गणपतीपुळेच्या अलीकडे. मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगेन नंतर. आम्ही संध्याकाळी बाराला निघालेलो, आता जाऊन पोहोचेल. आता नऊ वाजलेत. चला तर मग भेटू पुढे. मित्रांनो, आपण इथं गणपतीपुळेच्या इथे आलो ना तर आपल्याला फ्रेश व्हायला पण एक जागा भेटते. तर मंदिराच्या पासून थोडं पुढे येऊन राईट साईडला आहे. इथे असं सोय केलेली आहे इथे आंघोळीची वगैरे. इथे तुमचं पर पर्सन पन्नास रुपयामध्ये काम होऊन जाईल. <clears throat> म्हणजे म्हणजे जर आपण स्टेला वगैरे नाही आलो तर आणि आपण डायरेक्ट येणार असलं तर आपलं इथे होऊन जातं, म्हणजे कमी खर्चामध्ये. तर तुम्ही हे लक्षात ठेवा, चांगलं आहे गणपतीपुळे इथे. इथे प्रमोद दादा यांचं आंघोळीचं हे आहे, म्हणजे इथे सोय वगैरे केलेली असते. फ्रेश होऊ शकता तुम्ही. इथे तुम्हाला नंबर वगैरे भेटेल, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. हा प्लेस आहे, इथून पुढे पूर्ण होईल.
पब्लिक आपण थोड्या वेळानंतर इथं पायी चालत यायचं आहे. तिथून मग थोडा एंट्रन्स लागतो. हे बघा, हा लेफ्ट साईडला एंट्रन्स आहे. क्लायमेट एक नंबर आहे. आपला असा एंट्रन्स आहे. एंट्रन्समधून इकडे आल्यावरती असं आहे. आणि मी तुम्हाला आता माझ्या मित्रांची ओळख करून देतो. हा विजू,
हाय.
ही सोनाली, ज्योती, राजा.
रिटेक रिटेक.
क्लायमेट भारी आहे, व्ह्यू पण भारी आहे. मित्रांनो, कॅमेरा अलाउड नाही आहे आतमध्ये, पण आपण थोडा बाहेरचा फुटेज घेतोय. मे बी बॅन आहे कॅमेरा, आतमध्ये शूट नाही करू शकत. तर मित्रांनो, आम्ही आता गणपतीपुळे एक्सप्लोअर केला आहे आणि आता इथून पुढे आम्ही कुणकेश्वर टेम्पलला चाललो आहे. वन डेचा प्लॅन हाच आहे. आता आम्ही जवळपास आम्हाला बारा वाजले, नाही साडे साडे अकरा वाजले. आम्ही इथे नऊ वाजता आलतो आणि आता इथून निघतोय. तर चला आपण भेटू पुढे.
तर पब्लिक व्ह्यू बघा, इथे कुणकेश्वर टेम्पलच्या इथला व्ह्यू आहे. एक नंबर टेम्पल आहे. इथून मस्त आहे, बघण्यासारखं आहे. क्लायमेट पण भारी आहे. आमच्या ड्रायव्हरच्या हालत बेकार झाली. ड्रायव्हर ड्रायव्हर
ड्रायव्हर
आमच्या हालत
देखो इन्हें करीब से, ये है वो सुकून.
ड्रायव्हरची हालत लय बेकार झालेली आहे. अशा प्रकारे काय बोलताय बडी, कैसी हालत तुम्हारी?
Very tired.
भेजा, how are you feeling?
It's very good feeling, awesome.
We are very tired, but uh, this scene is worth. You guys must.
तुला काय बोलायचं आहे? दुसरं काय बोलायचं आहे का भेजा?
सुकून म्हणतात ना, सुकून, ती ही जागा आहे. नदी एकदम.
नाही म्हणजे खरंच म्हणजे इकडचा व्ह्यू एकदम खतरनाक आहे. तसं आम्ही जेव्हा उतरलो घाटातून खाली, म्हणजे असला व्ह्यू भारी आला ना, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितला असणार. आणि बघण्यासारखं आहे, म्हणजे वर्थ आहे इथे येणं, म्हणजे वर्थ आहे. ठीक आहे, आणि प्रत्येकाने आलं पाहिजे. बघा व्ह्यू बघा. Driver sir. तर मित्रांनो आम्ही रत्नागिरीच्या राईट मारलेला गणपतीपुळेवरून. तर आम्हाला जवळपास दोन अडीच तास लागले आम्हाला यायला. पण टेम्पल खूप भारी आहे, मंदिर एक नंबर आहे, बघण्यासारखं आहे. तुम्ही पाहू शकता मागे, मस्त आहे, एक नंबर आहे. तर बघू आम्ही एक्सप्लोर करतो पूर्ण, सांगतो फीडबॅक. भारी, एक नंबर मंदिर आहे आणि पूर्ण बीचच्या बाजूला आहे, त्यामुळे एक नंबर वाटते, क्लायमेट भारी आहे. आता इथं अजून अजून एक आहे मंदिर, गणपतीचं मंदिर आहे, पण तुम्हाला दाखवतो. आणि इथे नारायणी मंदिर आहे आणि हे आपलं आणि हे कुणकेश्वर मंदिर आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आहे ना या मंदिराचा इतिहास सांगतो. एक ब्रिटिश अधिकारी आहे ना, या मागे तुम्ही बघताय ना, तो त्या समुद्रामध्ये ना असं वादळ वादळ आलं आणि तो अडकून गेलता आणि त्याला त्याची फक्त एकच इच्छा होती की मला कोणीतरी वाचवावं. मग तेव्हा त्यांनी त्या अरबी समुद्रामध्ये इकडे होता तेव्हा त्याला ह्या मंदिरापासून आहे ना एक हे दिसली, एक प्रकाश प्रकाश दिसला आणि त्यांनी फक्त एक बोललं की मला कसं तरी ह्याच्यातून वाचव. मग त्यांनी आणि तो वाचलासुद्धा. मग तो बोलला की माझ्या तू तुमची जी इच्छा आहे ते मी करेल. मग तेव्हा त्याच्या मनात कसं आलं तेव्हा त्यांनी हे मंदिर बांधलं आणि हे आपले मंदिर शिवशंकरांचं आहे. ओम नमः शिवाय. चला मित्रांनो, आपण आता पुढचा पॉईंट कवर करायचा आपल्याला. आता ऑलमोस्ट आम्ही कंप्लीट केलं आहे, पण आता इकडे जायचं आहे, रूमवरती जायचं. आता थकलो आहे पूर्ण. रात्री बारा वाजल्यापासून आम्ही ट्रॅव्हलिंग करतो आहे, त्यामुळे आता वन डेचा तर हा प्लॅ हाच प्लॅन होता. आता उद्या आपण मालवणला जाणार आहे आणि तिकडे तारकर्ली बीच, वॉटर स्पोर्ट्स वगैरे सर्व आहेत, ते आपण एक्सप्लोर करणार आहे.